बालकांच्या कुपोषणाचा प्रश्न आजही कायम आहे. Kolhapur जिल्ह्यातील सधन म्हणून ओळख असलेल्या कागल तालुक्यात 0 ते 5 वयोगटातील 10,819 बालकं आहेत. त्यातील 10,624 बालकं सशक्त आणि सदृढ आहेत. 2 बालकं अतितीव्र कमी वजनाची तर 27 बालकं तीव्र कमी वजनाची म्हणजेच कुपोषित आहेत. याशिवाय मध्यम वजनाच्या बालकांची संख्या 195 इतकी आहे. या मुलांना एकात्मिक बालविकास विभागाच्या माध्यमातून अंगणवाडीतून पोषण आहार दिला जातोय.
कागल तालुक्यात सुबत्ता असली तरीही बालकांच्या कुपोषणाचा प्रश्न सुटलेला नाही. ग्रामीण भागातील अनेक कुटुंबातील आर्थिक अडचणींमुळे कुपोषणाची समस्या कायम आहे. कागल तालुक्यातील 84 गावात 315 अंगणवाड्या असून या अंगणवाड्यात 624 सेविका आणि मदतनीस काम करतात. कागल तालुक्यात 0 ते 5 वयोगटातील 10,819 बालकं आहेत. या सर्वच बालकांची अंगणवाड्यात नोंदणी करण्यात आली आहे. सर्व बालकांचं अंगणवाड्यात दर महिन्याला वजन तपासलं जातं. जुलै 2025 अखेर कागल तालुक्यात 2 अतितीव्र कमी वजनाची तर 27 बालकं तीव्र कमी वजनाची म्हणजेच कुपोषित असल्याचं दिसून आलंय. तर 177 मध्यम आणि 18 मुलं तीव्र कमी वजनाची आहेत. या सर्वच मुलांना एकात्मिक बालविकास प्रकल्पाच्या माध्यमातून पोषण आहार दिला जातोय. राज्य शासनाच्या अनेक योजना आहेत, त्याची योग्य प्रकारे अंमलबजावणी झाली तर नक्कीच कुपोषणाचा प्रश्न सुटू शकतो.